राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा महिना म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस. याच महिन्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे गट असेल, ajit pawar असेल आणि ठाकरे गट असेल यांचं भवितव्य ठरणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुका ही जाहीर झालेल्या आहेत. अकरा जागेंसाठी बारा उमेदवार, नक्की बारावा कोणाची विकेट काढणार हे मात्र गुलदस्त्यात आहेत. तर दुसरीकडे संपूर्ण राजकीय इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या असं जे काही घडलं ते म्हणजेच फोडाफोडीचं राजकारण आणि पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं हे थेट पोहोचलं सुप्रीम कोर्टामध्ये. आणि अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट येते या जुलै महिन्यामध्ये. आता पंधरा जुलै रोजी Shivsena आणि धनुष्यबाण नक्की कोणाचं याचा फैसला होणार आहे. तर सोळा जुलै रोजी नक्की खरी राष्ट्रवादी कोणाची, ajit pawar की Sharad Pawar यांचाही फैसला होणार आहे. त्यापूर्वी मात्र आता ठाकरे गटाने मात्र इशाराच दिलेला आहे की लवकरच सुप्रीम न्यायदेवता हा निकाल देईल आणि जनतेने तर नाकारलेलंच आहे, मात्र आता निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पंधरा जुलै आणि सोळा जुलै पक्ष कोणाचा, खरी ताकद कोणाची आणि खरा पक्षप्रमुख कोण याचा निकाल लागणार आहे. त्यापूर्वीच मात्र ठाकरे गटामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. यावरूनच चाहूल लागते की ठाकरेंची ताकद हे पुन्हा एकदा वाढताना आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की कोण बाजी मारेल का आपला आमदार कोण असेल हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.